दादा, उरमोडी असेल किंवा कण्हेर असेल, यातनं जे आत्ता पाणी सोडलं जातं आहे, जिहे काठापूर योजनेचं आज पाणी पोचतं जिहे काठापूरला, नेमकं या अ, दुष्काळी परिस्थिती असताना अ, ही जी चारमाही योजना आहे, हे सर्व असताना देखील अ, मान खटावच्या जिहे काठापूर योजनेसाठी पाणी सोडलं गेलं आहे, काय सांगाल?
हे मुळामध्ये ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट नेमकी आत्ता घडताना दिसत आहे. आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यामध्ये जनजागृती करून गेल्या काही दिवसापूर्वीच आंदोलन केलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही मा रस्त्यावरची लढाई लढली. जिहे काठापूरमध्ये जलसमाधीसारखं आंदोलन आम्हाला करावं लागलं, पण ते करण्यावाचून आम्हाला जिल माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक लावून त्यावेळेला शब्द दिला आणि तो आज परत आणखीन परत तो खोटा ठरला. हे दुर्दैव आहे की आमच्याकडं आज दुष्काळजन्य परिस्थिती आहे. जिल्ह्यातली एकूण पंच्याहत्तर सर्कल दुष्काळामध्ये समावेश झाला आहे. त्याच्यातली बहुतांश सर्कल ही ह्या भागातली आहेत. वाई असू द्या, खंडाळा असू द्या, सातारा असू द्या, कोरेगाव असू द्या, कराड असू द्या, ह्या भागातल्या असताना सुद्धा ह्या भागाच्या वाट्याचं असलेलं शेतकऱ्याचं पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, हे राजरोसपणे दरोडा घालून ह्या माध्यमातून नेतात. ही मुळामध्ये जिहे काठापूर योजना ही शासन निर्णय असलेली योजना ही फक्त पावसाळ्यात चार महिने तीन पॉईंट दहा टी एम सी पाणी उचलण्याची योजना आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आज आम्ही जे आमचं त्याग आहे, जे बलिदान आहे, ह्या इथल्या धरणग्रस्तांच्या माध्यमातून असू द्या, त्या इथल्या वितरणिकेच्या माध्यमातून असू द्या, लाईटच्या माध्यमातून असू द्या, सगळ्या बाबतीत या तालुक्याने अत्यंत प्रामाणिकपणे बलिदान दिले. आणि त्या बलिदानाचा सन्मान करण्याच्या ऐवजी राज्य शासन असू द्या, केंद्र शासन असू द्या, यांनी अवमानच केलेला आहे. आणि हे कदापि इथला शेतकरी सहन करतोय. आणि त्याच्या हे कारण काय आहे तर इथले लोकप्रतिनिधी आहेत. आज उरमुडीचं उदाहरण सांगायचं झालं तर उरमुडीच्या डाव्या आणि उजव्या वितरणिकेचं काम जे दहा पंधरा वीस किलोमीटरचं आहे ते अद्याप झालं नाही. काय करता तुम्ही, कशासाठी तुम्ही टिमकी वाजवता, हे आमचा प्रश्न आहे. आणि आज त्याच धरणाचं पाणी शंभर सव्वाशे किलोमीटर जाऊन कायद्यात तरतूद नसताना पळवून नेलं जात असेल तर मग काय करायला पाहिजे? जे मान खटाव किंवा कुठला बी शेतकरी असू द्या, त्याच्या ह्याच्यातलं तरतुदीचं हिश्श्याचं पाणी आहे ते त्याने नेऊ द्या, त्याला आमचा दुमत नाही आहे, त्याचा आम्हाला विरोध नाही, आम्ही त्याच्यासाठी भांडलोय. स्वाभिमानी शेतकरी संघटना खटावमधल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा पाणी पिकं वाळत्यात, प्यायला पाणी नाही म्हणून भांडलेली आहे गेल्या महिन्यामध्ये, तिथं प्रामाणिकपणे आम्ही लढा दिला. त्यांच्या हिश्श्याचं आहे ते तेवढं न्या, पण मुळामध्ये धरणामध्ये जर सत्तर टक्के पा सत्तर टक्के जर पाण्याचा साठा उपलब्ध असेल तर त्या त्या प्रमाणात त्या प्रत्येकानं कमी घेतलं पाहिजे का नको का तुम्ही? बरं, आज आमच्याकडे सिंचन आमच्या स्वखर्चानं केलं आम्ही, आम्हाला शासनानं द्यायचं होतं, आम्ही जे पुनर्वसन आमच्या उराव घेतलं, सगळे कॅनाल आमच्या तिथनं हद्दीतनं काढले, परत धरणं आमच्या हद्दीत आली, आम्ही किती त्याग करायचा आणि त्याग करून आम्हाला मिळवलं काय? तर हे असल्या चोऱ्या माऱ्या बघत बसायचं, दिवसा ढवळ्या दरोडा घातल्याला बघत बसायचं, म्हणजे आमच्या इकडे शिमगा करून तुमच्या इकडे दिवाळी साजरी करणार, तर कदापि आम्ही हे होऊन देणार नाही. आणि अशा चमकोगिरी करणाऱ्या लोकप्रतिनिधींना आम्ही आणि इथल्या बी लोकप्रतिनिधी जे गप्प बसलेले आहेत त्यांना सुद्धा धडा शिकवू. तुम्ही आज ज्या ह्याच्यावर उड्या मारता, हे मतं काही माणसांनी पाट्या किंवा कणगी भरून ठेवलेलं नाही की आलं इलेक्शन की नेलं आणि त्यात रिकामं केलं, असं होणार नाही. आमच्या ज्या ज्या माणसाने आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आणण्याचं काम केलं त्या माणसाला धडा शिकवल्याशिवाय कुठल्या पक्षा पार्टीचा कुठला बी असू द्या, कितीही श्रद्धास्थान असू द्या, त्याला आम्ही शंभर टक्के धडा शिकवल्याशिवाय ह्यातला इथला शेतकरी गप्प बसणार नाही. येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्हाला ह्याचा हिसका नाही, तुमच्या डोळ्यातनं पाणी यायला लावलं तर मग आमचं नाव तुम्ही बदलून ठेवा. तुम्ही शेतकऱ्याचं जर आत्महत्याचं प्रमाण बघितलं आता तर सदन भागामध्ये सुद्धा आत्महत्याचं प्रमाण, आज सोयाबीनला दर नाही, दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही, ऊसाला दर नाही, सगळ्या बाजूनं चहूबाजूनं बोंबालतो शेतकरी. आणि तुम्ही असले सोहळे काय कोणाचे तरी ह्याच्यानं साजरे करता, लाजा वाटत नाही त्यांना अजिबात. हे आमचा सवाल आहे सगळ्यांना. आणि उद्या त्यासाठीच मग कृष्णानगर कृष्णा सिंचन कार्यालयाच्या तिथं आम्ही सर्व शेतकरी जमून त्याचा जाब विचारणार आहे. बहुतांश शेतकऱ्यांनी त्यामध्ये आपल्या माध्यमातून मी शंभर टक्के सांगेन की सगळ्या शेतकऱ्यांनी आता जरी नदीला ह्याला पाणी दिसत असलं, भूलथापांना बळी पडू नका. पुढचं भविष्य अत्यंत अंधारमय आहे, आपल्याला टिकायचे. आणि हे सोर्स आहे म्हणून आम्ही शेतीत इन्व्हेस्टमेंट केली आहे. सोर्स आहे म्हणून आम्ही ऊस लावले. एका बाजूला तुम्ही ऊस लावा, हे ठेवा ते ठेवा म्हणताय, पाण्याची सोय काय? आज र रब्बी हंगामातली कॅनलची दोन आवर्तनं रद्द केली, झोपा काढता का तुम्ही? कालवा सल्लागार समितीची बैठक नाही झाली, काय ठरवलं त्या कालवा सल्लागार समिती? मग बैठक नाही झाली तर हे निर्णय कुणी घेतले पाणी जिहे काठापूरमधनं सोडण्याचे? आणि कोण आहे याला सगळ्याला जबाबदार ते विचारण्यासाठी, खरा खलनायक कोण आहे ते बघायसाठी म्हणून आम्ही त्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी एकत्र येऊन त्यांना जाब विचारणार ह्या सगळ्या यंत्रणेला. आणि मग उद्या खलनायक कोण आहे उद्याच्या उद्या जाहीर करू. जर त्यातनं जर काय यश नाही आलं तर आम्ही तुम्हाला वेळोवेळी टप्पा बदलून पण आंदोलन हे आमचं होत राहणार. आमच्या हक्काचं आहे ते, आमच्या हक्काचं कुणाला नेऊन देणार नाही. हे आमची ह्या आम्हाला छत्रपतींची शिकवण आहे अन्यायाविरुद्ध लढून उभं राहण्याची, आणि तेच आम्ही काम इथनं पुढं प्रामाणिकपणे करत राहू.
ह्याच अ, पाण्यावर एकोणीस फेब्रुवारीला अ, नरेंद्र मोदी येत आहेत, त्यांच्या हस्ते जलपूजन आहे. काय सांगाल? जयकुमार गोरेंनी घोषणा केली आहे.
या वरील नेते हे प्रचंड तुम्ही कोण येतंय कोण नाही ह्याच्यासाठी नाही, पण तुम्हाला असं शिकवण आहे का पक्षाची? सांगा आम्हाला की एखाद्याच्या हिश्श्याचं असलेलं चोरायचं आणि दुसरीकडे नेऊन वाटायचं, असं काय आहे का? अशी योजना आहे कुठली सांगा मग आम्हाला की तुम्ही एखाद्याच्या हक्काचं पाणी आहे, त्याचं वर्षाचं नियोजन आहे, त्याच्याकडे दुष्काळ पडलाय, दुष्काळ जाहीर केला शासनानं, आणि अशा दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये असल्या नवीन योजना जर तुम्ही कार्यान्वित करत असाल तर तुमच्यासारखी त्या पदावर राहण्याच्या पात्रतेची माणसं आहेत का? हे आमचा सवाल आहे. सत्ता कोणाची असं सगळ्या सगळ्या सगळ्याची सत्ता आली. आज सत्ताधारी ह्यांना धरलं आपण, कोण आहे? सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा कोणाचा आरोप झाला? तुम्ही आरोप करता पैसा जनतेचा, आणि आता दोघं मिळून एका ताटात बसून तो सत्तर हजार कोटीचा घोटाळा सगळा खात बसलाय का तुम्ही? मग असा आमचा सवाल आहे. का तुम्ही सांगत नाही की मग ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला दिसत नाहीत का? मूर्ख आहेत का माणसं? असं समजू नका. आजपर्यंत ह्या सगळ्या घडामोडी महाविकास आघाडी, महायुती, अमकं तमकं तडजोडीची सरकार आली, पण त्याच्यानंतर कुठल्याही इलेक्शनला सामोरे जाण्याची वेळ आली नाही तुमच्यावर. ज्या वेळेला येईल त्यावेळेला तुम्हाला तुमची लायकी दिसेल. हे आम्ही आता इथनं पुढं सांगतो. शेतकऱ्याचं मरण हे सर प्रत्येक येणाऱ्या सरकारचं धोरण आहे. आता समजा तुम्ही आता समजा ही इथली सत्ताधारी पाणी पळवून येतात, विरोधी पक्ष कुठे आहे?
तो कुठं मी शिवताव देऊन फिरत बसलाय ते आम्हाला दाखवा ना. ते तरी कुठं आहेत माणसं? आमच्या बाजूने लढणारा कोण आहे का नाही? आमची जबाबदारी तुम्ही घेता, नेतृत्व स्वीकारता, तिथलं तुम्हाला अधिकार आम्ही देतो, त्या अधिकाराचा काही वापर केला का तुम्ही? आमच्यासाठी काही भांडला का तुम्ही? नाहीच ना. म्हणून आमचा सवाल आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. सगळ्या लोकप्रतिनिधींना जे इथं आहेत त्यांना आमचं म्हणणं आहे की तुम्ही भूमिपुत्र आहे, माणसं वर्ण पक्ष काय इथं स्विस बँकेत काय मतं बांधून ठेवलेली नाही की तुमच्या ह्याला टाकत्याला तुम्ही निवडून याल. मतं आमचीच पाहिजेत आणि ती पाहिजे असतील तर आमच्या प्रश्नासाठी लढा, नाहीतर मग तुम्हाला पाडल्याशिवाय आम्ही मग स्वस्त बसणार नाही.